शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता इगतपुरी ऑफिसला आलो आहोत. इथं प्रात्यक्षिक बघतोय. मित्रांनो, फळबाग लागवड सी आर ए प्रात्यक्षिक आपण बघू राहिलोय. फळबाग लागवडीच्या आधी खड्डा कसा भरायचा आता आपण बघतोय.
तर मी महेश वामन, कृषी पर्यवेक्षक, इगतपुरी. आता आपण सी आर ए नावाचं जे तंत्रज्ञान आहे फळबाग लागवडीचं, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेतोय. तर इगतपुरी तालुक्याचा जर आपण विचार केला तर पहिले चार महिने आपल्याकडे जून पासून पाऊस पडतो, परंतु नोव्हेंबर डिसेंबर नंतरची जर परिस्थिती पाहिली तर जमीन कमी खोलीची असल्यामुळे तिथलं पाणी वाहून जातं आणि झाडांना रोपांना पाणी कमी पडतं. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे जी फळबाग लागवड जी आहे ती मरण्याची शक्यता जास्त असते. म्हणून सी आर ए नावाचे एक तामिळनाडूमधील डॉक्टर सत्यगोपाल होते, त्यांनी हे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. याच्याद्वारे आपण असं करणार आहोत, याला हवामान अनुकूलन शेती असं म्हटलं जातं. याच्यामध्ये इथे तुम्ही बघताय दोन बाय दोनचा आपण अगोदर खड्डा घेतलेला आहे आणि तो खड्डा घेतल्यानंतर त्याच्यात लिंडेन पावडर आपण टाकलेली आहे. त्याच्यानंतर सुरुवातीचं जे दीड फूट आहे त्याच्यामध्ये रासायनिक खत, सेंद्रिय खत आणि माती याच्या मिश्रणानं आपण हा खड्डा भरून घेत आहोत. त्याच वेळेस आपण जर बघितलं तरी या खड्ड्याच्या चार कोपऱ्यांमध्ये साधारणतः तीन ते चार इंच व्यासाचे पाईप आपण उभे केले.
ती ती ही दुसरी आहे. ही ही इथं खाली बघ, खाली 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 इथं खाली.
ठीक आहे. आता हे सर्वसाधारणपणे दीड ते दोन फूट खड्डा भरल्यानंतर याच्यात आपण आता रासायनिक खत टाकतोय आणि त्याच्यानंतर माती टाकून आपण आपल्या कलमाची लागवड करणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी हे झाल्यानंतर हे जे चार पाईप आपण इथे उभे केलेत याच्यामध्ये सुरुवातीला अर्धा ते पाऊण फुटामध्ये सेंद्रिय खत आपण टाकणार आहोत. त्याच्यानंतर जो वरचा थर राहील तर ती बारीक जी वाळू आहे ती वाळू टाकणार आहोत. आणि हे टाकण्याचं कारण काय आहे तर जसं पाणी कमी होत जातं, जमीन कडक होते आणि झाडांच्या मुळाचा जो पसारा आहे त्याच्यापर्यंत पाणी पोहोचत नाही, किंवा समजा बऱ्याच वेळा आपल्याला डोक्यानं डोक्यावर वाहून पाणी टाकायचं असतं तर अशा वेळेस पाणी कमी पडतं. आणि ज्या वेळेस आपण वाळूचे चार कॉलम तयार होत आहेत इथे चार कोपऱ्याला, आणि याच्यामुळे होतंय काय की जी जमीन आहे ती अतिशय सच्छिद्र राहणार आहे त्या भागात. आणि कॅपिलरी ॲक्शन प्रमाणे वरून ज्यावेळेस आपण पाणी ओतू तर ते पाणी मुळांच्या शेवटपर्यंत दोन फुटापर्यंत तळामध्ये जाणार आहे आणि मुळांचा जो पसारा आहे त्याला योग्य वेळी पाणी उपलब्ध होणार आहे. आणि याच्यामुळे काय होतंय की कमीत कमी वेळामध्ये पाणी पोहोचतंय. अपुरं पाणी जरी असेल तरी ते पाणी पोहोचणार आहे. आणि शिवाय ड्रीप मध्ये सुद्धा आपल्याला हे करताय करता येईल. आता आपण बघू शकताय खत टाकल्यानंतर याच्यात आपण बारीक वाळू भरण्याचं काम चाललेलं आहे. तर साधारणतः जमिनीच्या लेवलला येईल या प्रकारे आपल्याला त्याच्यात वाळू भरायची आहे.
अतिशय साधं सोपी पद्धतीने आपण हे सगळं करतोय आणि याच्यासाठी काही विशेष मशिनरीची आवश्यकता नाहीये. हे चारही पाईपचे जे तुकडे आहेत, एकदा रोप लावल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे, म्हणजे दरवेळेस नवीन पाईप आणण्याची सुद्धा आवश्यकता नाहीये. एक एक खड्डा आपण जसं जसं भरत जाऊ तशा पद्धतीने आपल्याला हे करायचंय. अर्थात आपल्याकडे इथे पाईप थोडेसे जास्त उंचीचे आहेत, जर ते जमिनीच्या लेवलच्या दोन तीन इंच उंचीचे ठेवले तर आपल्याला ते ओढायलाही सोपे जाईल आणि भरताना देखील आपल्याला त्याचा अंदाज येईल. तर आता आपण दोन थर झालेले आहेत. आता हा जो तिसरा थर आहे याच्यानंतर आपण कलमाची लागवड इथे करून घेणार आहोत. ते साहेब दोघांच्या शुभ हस्ते आपण ह्या हंगामातलं पहिलं रोप लावतोय. टाळ्या वाजवा. म्हणजे ज्यावेळेस आपण नुसतं एखाद्या गोष्टीबद्दल ऐकतो, फोटो पाहतो, तर त्याचा एवढा प्रभाव पडत नाही, परंतु ज्यावेळेस आपण ते स्वतः करतोय, प्रात्यक्षिक करून पाहतोय,
ना त्या रीतीतून साईडनी पाणी गारवा जाईल.
हां.
पाणी पटकन झिरपणार.
अच्छा, म्हणजे हे पाईप काढून घ्यायचे.
आता आता दाखवणार आहे ना आपण.
काढून घ्यायचं.
हम्म, हम्म.
आपण काय करतो, पाणी जास्त दिलं का ते साईडनी निघून जातं ना लगेच, कवटी जातं ना, हे त्याच्यातून पाणी जिरून जाणार.
हा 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 खाली खाली. मस्त आयडिया.
ठीक आहे. तर आता हे पाईप असेच ठेवायचे नाही, तर पाईप हळूहळू काढून घ्यायचे आहेत आपल्याला. हो,
हम्म.
हा जे आपल्याकडे अवेलेबल असेल. थोडक्यात जमिनीचा सच्छिद्रपणा त्या मुळांच्या झोनपर्यंत आपल्याला वाढवायचा आहे, हेच याच्यातलं महत्वाचं टेक्निक आहे. हा, ते आपण आपल्या आपल्या पद्धतीने थोडासा बदल करू शकतो. नाही आणि बरोबर,
तुमचं पाणी थेंबे थेंबे डायरेक्ट मुळापर्यंत जाणार आहे.
ठीक आहे, लक्षात आलं.
हम्म.
हवामान अनुकूलन शेती अतिशय सोपी पद्धत आहे.
सांगा पाणी.
याची पीपीटी तुम्हाला ग्रुपवर आपण शेअर करू.
पूर्ण टाकीत घ्यावं लागेल, पूर्ण टाकायची ना.
कार्यक्रमासाठी सी आर ए तंत्रज्ञानासाठी आमचे कृषी सहाय्यक रावसाहेब जोशी आणि दीपक भालेराव यांनी प्रचंड मेहनत घेऊन हे सगळं केलंय. तर याच्यासाठी आपल्या सगळ्यांचंही सहकार्य लागलं. तालुका कृषी अधिकारी साहेब, मंडळ कृषी अधिकारी साहेब आणि आपण सर्वांनी हे बघितलं. याच्यातील दहा टक्के शेतकऱ्यांनी जरी घरी जाऊन केलं नाही, शंभर झाडासाठी दोन दोन झाडासाठी जरी प्रयोग करून पाहिला तर मला वाटतं आजचा आपला जो प्रशिक्षणाचा कार्यक्रम आहे तो यशस्वी होईल. धन्यवाद.
पाणी पाणी घेऊन.
तिथे हातात माझ्याकडे चला, करा तुम्ही आवरा.
हा. ए, दीपक.